नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. आपण पुनर्जन्मावरती कथा ऐकतो आहोत. पुनर्जन्म कोणाला प्राप्त होतो? ज्याची जगण्यावरती आसक्ती असते, इच्छा मागं राहिलेली असतात, अशा माणसाला मृत्यूनंतर पुन्हा माणसाचा जन्म प्राप्त होतो. आज आपण नवीन कथा ऐकणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही कथा ऐकल्यानंतर खाली जे सबस्क्राईब करायचं जे बटन असतं त्याच्यावर दाबा ना, लाईकवर बटन दाबा आणि गरज भासली तुम्हाला आवडलं तरच मित्रांना शेअर करा. कथा सुरू. मित्रांनो, माझं मालदन नावाचं गाव होतं, त्या गावामध्ये व्याख्यान होतं. मालदन छोटं गाव, ते शेजारी एक शहर होतं. त्या ठिकाणी माझी उतरायची सोय केली होती, त्याप्रमाणे मी तिथं उतरलो. चार वाजताच पोचलो होतो. पाच वाजता लोक आले, मला घेऊन गेले. गेल्यानंतर मी सहा वाजता व्याख्यानाला उभा राहिलो. आठ वाजेपर्यंत व्याख्यान झालं, तिथनं बाहेर पडलो. आता त्याच्यानंतर जेवणाची व्यवस्था होती, तिथंच कुठेतरी फार्म हाऊसवर त्यांनी जेवणाची व्यवस्था केली होती. तेवढ्यात मध्ये प्रकाश आणि नामदेव तिथं आले. हे माझे वाचक. ते म्हटले, आज आपण जेवायला बाहेर जायचं. अहो म्हटलं, इथं व्यवस्था केली, तिथं तिथं जेवायला जायला पाहिजे सर्वांबरोबर. नाही नाही म्हटले, आज आपण छान असं रानामध्ये पार्टी करायची, शिवारात जायचं. आता मला हा अनुभव घ्यायचा होता. असे अनुभव घेतल्याशिवाय मलाही लिहिता येत नाही. मी तयारी दर्शवली, चांगलं छान पडलेलं होतं. त्यांनी एकाने मला त्याच्या मोटरसायकलवर घेतला, आम्ही निघालो. एक छोटंसं गाव मध्येच लागलं. त्यामध्ये गाव लागल्यानंतर मला म्हटले, चलताय का घरी जायचं, चहा वगैरे घ्या. नाही नाही म्हटलं, त्यातमध्ये वेळ नका घालू, आत्ताच जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत. ते दोघं गेले, त्यांनी सगळं मटेरियल वगैरे आणलं. मटेरियल म्हणजे काय, कोंबडा, भांडी, नंतर कोंबडा कापण्यासाठी लागणाऱ्या वस्तू, तेल, मीठ, मसाला वगैरे आले. मला परत मोटरसायकलवर घेतलं आणि निघाले. मोटरसायकल बराच अंतर आम्ही चाल मोटरसायकल पळत होते. मग त्यांनी तिथं मोटरसायकल एका रस्त्यात बाजूला लावल्या आणि बांधा बांधानं बांधा बांधानं ते चालत राहिले. त्यांच्या मागं मी चालत होतो. दोन्ही बाजूला असं मस्तपैकी शिवार होतं, शाळू होता सगळीकडे, पाहिलं तिकडे शाळू शाळू होता. थोडं अंतर आम्ही गेलो की तिथं एक असं मोकळी जागा होती, तिथं थांबलो. आमच्या प्रकाशने लगेचच तीन दगड आणले. त्या तीन दगडाची चूल केली. त्याच्यानंतर जळण आणलं कुठनं असं थोडंसं काट्या कुटक्या आणल्या, त्या तिथं ठेवल्या.
नामदेवनं कोंबडा घेतला, त्याच्या पायाला सुतुळी जी बांधली होती ती सोडली, उजव्या पायाखाली त्याचे पाय धरले, पंखावरती डावा पाय ठेवला आणि चोचीत थोडंसं पाणी घातलं. मरण्यापूर्वी पाणी पाजलं जातं. डाव्या हातानं त्याचे मुंडकं धरलं आणि उजव्या हातानं त्याची मान कापली. तरी कोंबडा बराच वेळ फड फडफडत होता. नामदेव कामाला लागला, त्याने भराभर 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 त्याला सोडला. इकडं प्रकाशनं चूल पेटवली होती. नामदेवनं लाग लागलीच त्याच्या पोटातील आतडी पोतडी बाहेर काढली, तो गचुरा बाहेर काढला, सगळं बाहेर काढलं आणि त्याचे तुकडे तयार करायचे. मी एका बाजूला बसलो होतो, पाहुणं होतो ना मी, मला पण ते पाहायचं होतं, मी बारकाईनं पाहत होतो. कोंबड्याचे तुकडे केले, परातीमध्ये गोळा केल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली. तोपर्यंत पातेल्यामध्ये कांदा आणि तेल टाकलेलं होतं, ते चरचरत होतं. हे मटण त्या पातेल्यामध्ये टाकलं. वर परात ठेवली आणि मला सांगितलं की या परातीमध्ये पाणी ठेवले, गरम झालं की आत पातेल्यात होतं. मी होतं आणि तुम्ही अहो भाकरी आणायचे राहिलेत ना, घरी भाकरी करायला सांगितलेत, त्या भाकरी घेऊन येतो आम्ही दोघंही. हो, यांच्या घरी सांगितलेत काही, माझ्या घरी काही सांगितलेले आहेत. मी आता पाहुणा म्हटलं तर काय बोलणार आहे, मी आपलं बसलो तिथंच. हे दोघं जण निघून गेले. आता ना शाळू सळसळू लागला, कसलासा आवाज यायला लागला. वातावरण शांत होतं, तो आवाज मोठा मोठा वाटत होता मला. मी घाबरलेलो होतो, पूर्ण घाबरलो होतो, पण काय करणार होतो? मी शिवारात होतो, गाव तिथून खूप लांब होतो. आवाज येत होता, मी घाबरलेलो होतो, आवाज येत होता, मी घाबरलो होतो. अगदी जीव मुठीत धरून मी बसलो होतो. माझं पातेल्याकडे लक्ष नव्हतं, कुठेच लक्ष नव्हतं, मी असाच बसलेलो होतो. जवळजवळ अकरा साडे अकरा वाजले असतील. मी घाबरलेलो होतो, घाबरलेलो होतो. मोठ्यानं ओरडा वाजत होतो, पण ओरडून तरी काय करणार होतो मी? आणि तेवढ्यात मध्ये वाळक्या पार पानावरती पाय पडावे तसा आवाज येत होता. तिकडच्या दिशेला बघायचं पण मला भीती वाटत होती, भीती वाटत होती, भीती वाटत होती. तो आवाज माझ्याच दिशेने येत होता, ती व्यक्ती माझ्याच दिशेने येत होती, मला स्पष्टपणे जाणवत होतं.
घाबरलेलो होतो मी घाबरलेलो होतो. तेवढ्यात मध्ये एक पांढरसा असा मोठा उंच असा व्यक्तीच्या आकाराचा पांढरसा टिपका माझ्यासमोर आला. माझ्यापासून काही अंतरावरती उभा राहिला. कुठलं हो पाहुणं? पाचगणीचं. आज पार्टी दिसती इथं. हो. किती जण आहेसा? तिघ. काय मारली? कोंबडा. अर्थच्या आईला आज माझ्याच आहे की. अरे इकडे मी घाबरलेलो होतो आणि तो मात्र मला हसत होता. मला लई आलो. मी उठलो आणि बाजूला गेलो. परत तिथून पाहतोय तर तो म्हातारा गायब, तो माणूस गायब. आला कुठून, गेला कुठं? मी थरथरत होतो, हात पाय थरथरत होते, भीतीनं पुरा गारठून गेलो होतो मी. मी विचारात पडलो होतो. आणि तेवढ्यात मध्ये प्रकाश आणि नामदेव आला. मला सुटल्यासारखं झालं. आले, म्हटले चला मसाला टाका रे चला पातेल्यात मध्ये आणि घ्या ताटं घ्या, चला कांदा बिंदा कापून घ्या, जेवायलाच बसूया आपण, टिकणी घ्या चला. त्यानं मसाला टाकायसाठी परात बाजूला केली. आता मटणच नाही. मटण माहीत माहीत नाही, मलाही माहीत नाही, खरंच मला माहीत नाही. मग एक म्हातारा आला होता इथं. हा, त्या आबानानं सगळा गोंधळ केला बघा, मारला डाव. कोण आबानाना? अहो आमच्या गावचा माणूस जिथं होता त्यावेळेस कुणाच्या घरी गावात मध्ये मटण केला की ह्याला वास हा याचाच, हा पळत सुटायचा तसं त्याच्या घरी जाऊन शिने बसायचं. त्याला किती हाकलण्याचा प्रयत्न केला, काय केला तो, पण तू जागा सोडायचा नाही. गावात कोणाचं बकरं असलं, रानात बकरं असलं, कोंबडा असलं, काय असलं की हा हा हजर, त्याला बोलवावं लागतच नसं. आता मेला तो, पाच वर्षापूर्वी मेलाय, पण अजून गावाला छोटू त्याचा अजूनही मटणातला जीव निघालेला नाही. कुठं रानात पार्टी असली, देवाचं देणं असलं की आबा नाना हटकून तिथे येणार म्हणजे येणार, सगळं फस्त करून जाणार. मी पुरा घाबरलेलो होतो. आमची पार्टी सगळी पार्टी झाली होती. आबा नाना पाच वर्षापूर्वी गेला, पण त्याचा आत्मा अजून होता. पुनर्जन्मच जवळजवळ तो होता. मित्रांनो, पुनर्जन्म आहेस तो काही नसतो हे आपल्याला मान्यच करावं लागेल.